नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. प्रेक्षक हो, महाराष्ट्रामध्ये नव्यानं राजकारणामध्ये काय घडेल, कुठला माणूस कुठल्या पक्षामध्ये असेल, रात्री अपरात्री, दिवसा मध्यरात्री, कधीही कुठलाही लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षामध्ये उद्या सकाळी तुम्हाला दिसू शकतो, याचं नवल वाटायला नको. अनेक घडामोडी ज्या आहेत त्या मागच्या तीन चार वर्षामध्ये घडलेल्या आहेत आणि आज घडीला कुठलाही एखादा लोकप्रतिनिधी या या पक्षाचा आहे आणि तो त्याच पक्षाचा आहे असं सांगणं फार कठीण आहे. असो, या सगळ्या गोष्टी फार गुंतागुंतीच्या आहेत, त्यावर तासन तास बोललं जाऊ शकतं. मात्र मूळ मुद्द्याकडे वळूयात. महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या आहेत ह्या काही महिना पंधरा दिवसाच्या गोष्टीवर, म्हणजेच लोकसभेच्या दरम्यान त्या गोष्टींवर आपण बोलणार आहोत. पुढच्या काही मिनिटांमध्ये काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत आणि राजकारणामध्ये काय नेमकं चाललं आहे यावर सुद्धा आपण प्रकाश टाकणार आहोत. खरं तर लोकसभा रणधुमाळीमध्ये दिग्गजांचा पराभव झालेला आहे आणि त्या दिग्गजांनी पराभव कसा असतो हे पाहिलेलं आहे. कारण जवळजवळ दोन तीन आणि चार टर्म पाहिलेले जे आहेत ते लोकसभेचे उमेदवार आहेत, खासदार आहेत, त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलेलं आहे. असे अनेक दिग्ग दिग्गज महाराष्ट्रामध्ये आहेत. जालन्याचे उमेदवार तिकडं रावसाहेब दानवे असतील, सुजय विखे असतील, तर बीडला pankaja munde असतील, तिकडं बारामतीला सुनेत्रा पवार असतील. या दिग्गज नेत्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे. इथं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टी फार महत्त्वपूर्ण आहेत. एकीकडं जातीचं समीकरण जोडलं जात होतं, दुसरीकडं आरक्षणाचं समीकरण जोडलं जात होतं. खरं तर आरक्षणाचं मूळ हे पहिल्यापासून होतं आणि त्याचं रूपांतर जाती जातीमध्ये झालं. काही ज्येष्ठ नेत्यांनी समाज जाती जातीमध्ये विभागणारी स्टेटमेंटसुद्धा केलेली आहेत. आता त्यांची नावं या ठिकाणी मला घ्यायची नाहीत. त्याचा फटका जो आहे तो इथल्या दिग्गज नेत्यांना बसला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तशी सगळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होती. बऱ्याचशा गोष्टी महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये घडलेल्या आहेत. तिकडं सुनेत्रा पवारांचा पराभव सुप्रिया सुळेंनी केला, बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव बजरंग सोनवणेंनी केला, तिकडं जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंचा पराभव कल्याण काळे यांनी केला, सुजय विखेंचा पराभव निलेश लंके यांनी केला. आता या सगळ्या लोकांना पराभवाचं तोंड पाहावं लागलेलं आहे आणि नवनिर्वाचित खासदारांनी त्यांची कामही सुरू केलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता राज्यसभेची निवडणूक आहे आणि या दरम्यान सुनेत्रा पवार यांचा राज्यसभेसाठी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. दुसरीकडे आता सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं जाणार असल्याचे बोलले जात आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी या सगळ्या गोष्टीसाठी फार मोठी ताकद लावली असल्याचंही बोललं जात आहे. अजित पवार गटाचे एकमेव खासदार आहेत सुनील तटकरे यांना कॅबिनेट मंत्रीपदाची संधी मिळणार होती आणि सुनेत्रा पवारांना तिथं राज्यसभेवर घेतल्यामुळं आता सुनील तटकरे यांची जी काही ती संधी होती ती आता संपलेली आहे. सुनील तटकरे यांचा पत्ता कट झालेला आहे असं बोललं जातं. त्यामुळे सुनील तटकरे आता नाराज होणार की या सगळ्या गोष्टीस त्यांच्या आनंदामध्ये शरीक होणार, सहभागी होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र अनेक दिग्गजांना जे आहे ते राज्यसभेवर जाण्याची संधी मिळणार का असे नेहमी प्रश्न उपस्थित राहिलेले आहेत. त्यामध्ये एक नवं नाव असणार आहे ते म्हणजे pankaja munde. Pankaja munde यांच्या समर्थकांकडून सुद्धा आता पक्षाकडं मागणी केली जाते. pankaja munde यांच्या पराभवानंतर लगेचच ही मागणी केली होती की pankaja munde यांचं तात्काळ पुनर्वसन करावं आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपदी विराजमान करावं अशा प्रकारची मागणी बीडमधून केली जात होती. आता अहमदनगरच्या समर्थकांकडून सुद्धा, pankaja munde यांच्या समर्थकांकडून सुद्धा पक्षाकडे मागणी केली जाते, तसं बॅनर लावलंय. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी pankaja munde यांचं पुनर्वसन करावं अशा प्रकारची मागणी करणारं बॅनर अहमदनगर जिल्ह्यातल्या शहरामध्ये लागलेलं आहे आणि त्या शहरामधून ती मागणी करण्यात आलेली आहे. pankaja munde यांच्या समर्थकांकडून ही मागणी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या विधानसभेपूर्वी जर pankaja munde यांचं सम पुनर्वसन करून त्यांना जर मंत्रिमंडळामध्ये विस्तारित सामावून नाही घेतलं तर विधानसभेला भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांना आम्ही सहकार्य करणार नाहीत अशा प्रकारचा जो आहे तो गंभीर पवित्रा pankaja munde यांच्या समर्थकांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर pankaja munde यांचे समर्थक नेहमी आक्रमक राहिलेले आहेत. pankaja munde यांना वारंवार डावललं जात आहे पक्षाकडून अशा प्रकारचं त्यांची नेहमीची खंत आहे. pankaja munde यांना कधी कुठं स-, वर्णी मिळेल, संधी मिळेल या सगळ्या गोष्टींकडे त्यांचं लक्ष असतं. मात्र नेहमी पक्षानं pankaja munde यांना डावललं असल्याचं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. गोपीनाथ मुंडे यांनी चाळीस वर्षांपासून पक्षाचं चांगलं मोठं काम केलेलं आहे आणि त्यांच्या जे आहे त्या कन्या असलेल्या pankaja munde यांना नेहमी डावलण्यात आलं. पक्ष उभा करण्याचं काम गोपीनाथ मुंडेंनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या कन्येची जे आहे ते पक्षामध्ये वाताहत होत आहे, त्यांना वेगळी वागणूक दिली जाते, नेहमी त्यांना डावललं जात आहे, संधी असताना सुद्धा त्यांना डावललं जात आहे. पक्षाने हे जाणीवपूर्वक सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत असा नेहमी pankaja munde यांच्या समर्थकांचा आरोप पक्षावर राहिलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा pankaja munde यांच्या समर्थकांकडून पक्षावर दबाव तंत्र वापरलं जात असल्याचं बोललं जात आहे आणि तसे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणजेच की काय, तर pankaja munde यांचं जर लवकरात लवकर पुनर्वसन नाही झालं तर येणाऱ्या विधानसभेला भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाला आम्ही pankaja munde समर्थक कुणीही समर्थन किंवा त्यांचं काम करणार नाही, त्यांच्या विरोधात काम करू अशा प्रकारचा पवित्रा इथल्या जे आहे ते त्यांच्या समर्थकांनी घेतलेला आहे. त्यामुळे नवा पेच या ठिकाणी निर्माण झालेला आहे. pankaja munde यांचे समर्थक जे आहे ते पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. कुणी आत्महत्या करताय, कुणी बॅनरबाजी करताय, कुणी pankaja munde यांना पुनर्वसन करावं अशा प्रकारची मागणी करताय. या सगळ्या गोष्टींमध्ये एकमेव पुन्हा एकदा एक चर्चा पुढे येते आहे उदयनराजे यांची. उदयनराजे यांनी सुनेत्रा पवार यांच्या राज्यसभेवर जाण्याबद्दल त्यांचं कौतुक केलं आहे आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्यात पुढील वाटचालीसाठी. मात्र ज्या pankaja munde यांच्या विजयासाठी सभा घेणारे उदयनराजे भोसले आहेत त्यांनी मात्र pankaja munde यांना कुठेही राज्यसभेवर घ्यावं किंवा मग त्यांची शिफारस अजिबात केलेली नाही आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांचं राज्यसभेवर घेतल्याबद्दल त्यांचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. मात्र pankaja munde जर हारल्या तर मी राजीनामा देईन असं म्हणणारे उदयनराजे हे सध्या pankaja munde यांच्या पुनर्वसनाबद्दल कुठल्याही प्रकारचं भ्रशब्द काढत नाहीत, यावर सुद्धा चर्चा केली जाते. प उदयनराजे आता राजीनामा देणार का अशा प्रकारची चर्चासुद्धा राज्यभरामध्ये केली जाते. आणि दुसरीकडं pankaja munde यांचे समर्थक आक्रमक असताना कुठेही भ्रशब्द उदयनराजे भोसले काढत नाहीत, यावर सुद्धा चर्चा केली जाते. म्हणजे या सगळ्या गोष्टी फार चर्चेल्या जात आहेत महाराष्ट्रामध्ये. पुन्हा एकदा pankaja munde यांचे समर्थक भारतीय जनता पार्टीवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत का अशी जोरदार चर्चा आहे. दुसरीकडे pankaja munde यांचे समर्थक गंभीर आरोप पक्षावर लावतात, ते म्हणजे कुठल्याही ऐऱ्या गैऱ्या व्यक्तीला राज्यसभेवर घेऊन त्यांना मंत्रिपद दिलं जात आहे. भागवत कराडांसारख्यांचं काहीही काम नसताना त्यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना मंत्री केला जात आहे. मात्र pankaja munde यांचं फार मोठं काम असताना त्यांना कुठेही स्थान दिलं जात नाही असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. त्यामुळे भागवत कराड हे ऐरे गैरे आहेत का असा सवाल या ठिकाणी निर्माण झाला आहे. सगळी परिस्थिती फार तणावाची महाराष्ट्रामध्ये आहे.
मुंडे या भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठेने काम करतायत, परंतु ज्या पद्धतीने ताई एकनिष्ठेने काम करतायत पक्षाचं, तशा पद्धतीने पक्षाकडून ताईंना त्या पद्धतीची वागणूक काय भेटत नाही. त्याच्या विरुद्ध ताई ज्यांचं समाजामध्ये काही काम नाही, भागवत कराडांसारखे लोक असतील, त्या लोकांना तुम्ही राज्यसभेवर घेऊन त्यांना मंत्रिपद देतात आणि हा समाज ज्यांच्या पाठीमागं उभा आहे त्या नेत्याला मात्र तुम्ही संपवण्याचं काम तुमच्या माध्यमातून जर चालू असेल तर त्यांनी हे लक्षात घ्यावं की आयऱ्या गैऱ्याला उभा करून या समाजामध्ये जर विभागणी होईल असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांचा गोड गैरसमज आहे. त्यामुळे.
pankaja munde यांच्या या सगळ्या गोष्टीमुळे, कार्यकर्त्यांच्या सगळ्या दबावतंत्रामुळे पुन्हा pankaja munde अडचणीत येणार का हाही सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. नेहमी pankaja munde पराभूत होतात, मात्र त्यांचं पुनर्वसन करावं, इकडून त्यांना उमेदवारी देऊ, तिकडून त्यांना उमेदवारी द्यावी, राज्यसभेवर घ्यावं, विधान परिषदेवर घ्यावं अशा प्रकारची नेहमी कार्यकर्त्यांची मागणी असते आणि पक्षाला वेठीस धरला जात आहे. अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा pankaja munde यांना राज्यसभेवर घेऊन कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट केलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कार्यकर्त्यांची त्यांची इच्छा जी आहे ते पूर्ण होते का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ते सगळं शक्य आहे का? आता राज्यसभेवर pankaja munde यांना पक्ष घेऊ शकतो का आणि काय नेमकी परिस्थिती आहे, सगळ्या गोष्टी अनुकूल प्रतिकूल आहेत का, या सगळ्या गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? कार्यकर्त्यांची मागणी योग्य आहे का याबद्दल सांगा. pankaja munde या राज्यसभेवर जाऊन कॅबिनेट मंत्रीपदी बसू शकतात का याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण लाखोंच्या संख्येमध्ये व्ह्यू देता मात्र सबस्क्राईब करत नाही. कदाचित तुम्हाला कधीतरी सबस्क्राईब केलं नसल्यामुळं आमचा एखादा महत्त्वाचा कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
धन्यवाद मित्रांनो.